जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. पुढे सरका. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. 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 हो हो, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला. नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला. नमन माझे गुरु रायाला, महाराज दत्तात्रयाला. हे नमन माझे गुरु रायाला, महाराज दत्तात्रयाला. नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला, नमन माझे गुरु रायाला. हो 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 हो, नमन माझे गुरुरायाला, महाराज दत्तात्रयाला. तुमचे अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, माझे जीवीचे साकडे कोण पुरवेल थोडे, अनुसयाची आसुता तुका म्हणे पावता. नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे रायाला नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला, नमन माझे गुरुरायाला. विठ्ठल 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 विठ्ठल. हो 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 हो. चला आपा भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. लय काम येतो हाताला. भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. या बाजूला या. कुठला हात द्यायचा असतो ते सुद्धा कळत नाही अजून हातात, का नाही? आता झालं की बिगर कळायचे दिवस गेले की माग. भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. नानांचं भविष्य सांगतो बरोबर बरोबर, मग चुकी चुकीचं म्हण. नाना नाना मी काय घेत नाही, आमचा पल्ला. मी काय घेत नाही म्हणजे मला नाटलं होत नाही, उदर कुणाचं बघत नाही आणि उदार माणसाची फरक पडत नाही. माझ्या हातात हात आला, कधी आला माझ्या हातात हात? कुठं आलता? मेंढरात आलता का नाही? हाता का हातात आल्या पण चांगलं झालं का नाही 2 महिन्यातच? मी आलो रायाचा जो शिवरा ऐका दादा, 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 थोडा ऐका दादा, थोडा ऐका दादा, मी आलो रायाचा जो शिवरा ऐका दादा, मी आलो रायाचा जो शिवरा ऐका दादा.
हो, हो, हो. भविष्य बघणार, ज्योतिष बघणार, हस्तरेषा बघणार, नाडी बघणार. येथून पुढे बरे होईल, येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल, फेरा 84चा चुकेल धनमोकाशी. दादा, तुझं इथं पुढे फार बरं होणार आहे, पण आता सुद्धा बरं झालेलं आहे, बरोबर आहे का? लय पडले ते अजून बिगर लग्नाचे, पण तुमचं लवकर उरकील आप्पासाहेब. मला नाही सांगितलं लग्नाला. मालकी शूटिंग करायला लागले लगेच. येथून पुढे बरे होईल, येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल, फेरा 84चा चुकेल धनमोकाशी. दादा, तुझं इथं पुढे फार बरं होणार आहे, परंतु असं जर सप्त्याला मेळाव्याला धरून राहिलं तर बरं होणार आहे. मेळावर जर मध्ये आधी सोडला तर बऱ्याच वाईट व्हायला का वेळ लागणार नाही. येथून पुढे बरे होईल, येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे द्वंद वाढेल, फेरा 84चा चुकेल धनमोकाशी. मनाजी पाटील देह गावीचा, मनाजी पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करी नेमाचा पाडेल फाशी. बाबा, हे 3.5 हाताचं गाव आहे, 10 इंद्रियाचा क्रमण अध्यक्ष आहे आणि जे अध्यक्ष संघातील सदस्याला करावं लागतंय, म्हणून थोडी मनाला लागलं नाना. मनाच्या मागे जाऊ नको नाना, मनाच्या मागे मनासारखं घडलं नाही, बरोबर आहे का? खरंच सांग मला तर खरंच सांगतो, खरंच सांग मला तर खरंच सांगतो. अलीकडे विचित्र वागायला लागला, अलीकडे विचित्र वागायला लागला आणि ह्या महिन्यात तर निका बिघडलं करायला लागला. निका बिघडले करायला लागला म्हणजे काय वेड्यासारखं करायला नाना. घोड्यावरील देवाला विसरायला, बरोबर आहे का? घोड्यावरील देवाला विसरायला आणि कमरेवर ठेवलं देवाच्या पुढे, बरोबर आहे का? घोड्यावर देवाला कधी विसरू नको, अंगामध्ये काळं कापड कधी घालू नको, सोमवारी दाढी कधी करू नको, अमावस्या दिवशी अवश्य करत जा. तुला फार मोठा आजार झालेला आहे नाना. आजाराची थोडी थोडी लक्षणं सांगतो नाना. तुझ्या पोटामध्ये सारखं धडधडम कडकडम तडधडम, बरोबर आहे का? तुझ्या पोटामध्ये सारखं धडधडम कडकडम तडधडम होत आहे. तुला झोप लागली की झोप वाटते, बरोबर आहे का? झोपेचं डोळ लागते, बरोबर आहे का? तहान लागली पाणी पिवडते, बरोबर आहे का? भूक लागली की जीव वाटते, बरोबर आहे का? जेवल्यावर कधी भूक लागत नाही, बरोबर आहे का? आणि असंच मेळाव्याला आयुष्यभर या, नाहीतर मेळावा सोडून देताल झालंय चांगलं म्हणून. हा, नाहीतर मग अंगाला आला ताप, देवा तू माझ्या बापाचा बाप. चांगलं व्हायच्या आधी बाबा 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 बाबा, चांगलं झाल्यावर पुन्हा मेळाव्याच्या कडेने बी काही काही येत नाही ती. त्याच्यामुळे तुला सांगायला लागलोय आधी. जोडीनं आला बरं वाटलं जरा सो आज मेळाव्याला. कसं काय वाटलं? आपला हात बेंडरात बघितलेलं बरोबर झालं का नाही? वासना बायको शेजारीण, वासना बायको शेजारीण, झगडा करती दारुण, तिचे पायी नागवना घर उडवेशी. कलियुगामध्ये नाना तुझा फार थाट्ट, तुझ्या पायामध्ये बुट्ट, त्याच्यावर पॅन्ट, त्याच्यावर कॉटनचा शर्ट, त्या शर्टमध्ये पॉकेट, नाना जातो हॉटेल नीट, तिथे घेतो चहाचा घोट, मग घुसतो पान पट्टीत, हळूच सोडतो पानाचा देठ, पान खाऊन लाल करतो ओठ, मग ओढतो सिगरेट, पण नाना तुझा स्वभाव आहे हलकट. हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे, हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे.
ए हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे, हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे. तुझी नाडी बघू दे, तुझी नाडी बघू दे. ए हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे, हात बघू दे रे तुझी नाडी बघू दे. हो हो हो. एका जनार्दनी कंगाल जोशी, एका जनार्दनी कंगाल जोशी वरा सांगतो लोकाशी, जा शरण सद्गुरुशी फेरा चुकवा 84. बरं कसं काय वाटलं भविष्य? छान वाटलं का? सुंदर वाटलं का? चांगलं वाटलं? मग काय म्हणा भाऊ, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि इथनं पुढे बी टेन्शन घ्यायचं नाही. पुढच्या वर्षी मेळाव्यालाच तिघांनीच यायचं. कसं काय वाटलं भविष्य? छान का सुंदर का चांगलं? चांगकी दादा तर चांगली नोट काढायची. भवानीच्या धामाला नाट लावायचं नाही. मला लग्नाला बोलिलं असतं मी 500 रुपये दिलं असतं पाया पडल्यावर, 500 500 हजार दोघाला दिलं असतं. बोलिलं नाही त्याला मी काय करणार आता? कारण लोक भविष्य बोधार बघायचं नाही. हा अजिबात नाही तरी उलट सुलट सांगून टाकलं. अजून सांगायला नाही येते मला भारी. एका जनार्दनी कंगाल जोशी, मोठी नोट काढायची मोठी लग्नाची बाकी ये बाशी एवढी म्हणजे सुट्ट करून आणलं का नाही बरोबर. एका जनार्दनी कंगाल, मोठी नोट काढायची. अजिबात लग्नातलं राहिलेलं आहे अजिबात. मी मला लग्नाला बोलले नाही त्याचं टेन्शन आहे, मी बारकी नोटच घेणार नाही. एका जनार्दनी कंगाल जोशी, एका अजून 300 उसनं घ्यायचं आणि 500 रुपये बरोबर द्यायचं. कुणाचा बी हातात हात गोळा करून माझी आणतो, ती माझ्याकडलं लक्ष्मी ती मी त्याला भेट नाही गोळा करायला. काढा लवकर. एका जनार्दनी कंगाल जोशी, एका जनार्दनी कंगाल जोशी वरा सांगतो लोकासी, जा शरण सद्गुरुशी फेरा चुकवा 84. मायबाप, भारुड म्हणजे काय चेष्टा नाही, भारुड म्हणजे काय निवड करवणीचा कार्यक्रम नाही, भारुड म्हणजे काय तमाशा बारी पार्टी ऑर्केस्ट्रा असल्यातला प्रकार नाही. भारुड म्हणजे एक भारुडीचं दर्शन आहे. नाथ महाराज त्या काळी तरुण लोकांना परमार्थ घडावा म्हणून भारुडाची निर्मिती केलेली आहे. भारुड असावा पण वरड नसावा, कला असावी पण कलेचा काला नसावा. मायबाप लोक फार चपटायत असली कला तर चला तर हाला म्हणतात, फार अवघड आहे. बघा, प्रवचनाला 15, कीर्तनाला 20, भारुडाला 25, पिक्चरला 200, तमाशाला 1000. तमाशा बारीला गाड्या, कीर्तन प्रवचनाला बिड्या. तिकडे गाड्या आणि इकडे बिड्या. इकडे सगळं फाउंडेशन इसकटलेली गिऱ्हाईक असतं, उडेल बल्ब असतात. म्हणून नाथ महाराज त्या काळी तरुण लोकांना परमार्थ घडावा, विनोदात अध्यात्म लोकांच्या कानावर पडावं म्हणून भारुडाची निर्मिती केलेली आहे. चाललेला हा आपला वैष्णव मेळाचा 1.5 दिवसाचा कार्यक्रम आहे. या 1.5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये माझ्या वाट्याला आलेली भारुडाची सेवा काढा लवकर. उगाच काय काय आज अजून आहे त्याच्यात मी नाहीतर पाकिटच घेणार आहे खाऊन. एका जनार्दनी कंगाल जोशी, एका जनार्दनी कंगाल जोशी भरा सांगत लोकाशी, जा शरण सद्गुरुशी फेरा चुकवा 84. मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो. ओरा ऐका दादानो, ओरा ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी बरा ऐका दादानो. मी आलो रायाचा जोशी बरा ऐका दादानो. विठाल विठाल विठाल.